मीडिया बांधवाचं मी आभार मानतो की माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण इथे आलेले आहेत. तर मित्रांनो, भारतीय जनता पार्टीकडून माननीय राणा जगजितसिंह पाटील हे मैदानात आहेत तुळजापूर तालुका विधानसभा क्षेत्रामध्ये आणि तसेच अपोजिशनमध्ये देवानंद भाऊ रोचकरी असतील व त्यानंतर काँग्रेस आय पक्षाचे धीरज भैया पाटील तुळजापूर शहरातले आहेत. त्यांनी दोन दिवसापूर्वीच एकतर काँग्रेस पक्षाचा नॅशनलाइज स्तरावरती म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे, परंतु धीरज भैया यांनी परवाच्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी तुळजापूरच्या किंवा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याबद्दल माझे काही दोन चार आक्षेप आहेत. की पहिला तर आहे ते महिलांना आर्थिक दृष्ट्या सक्षम व स्वावलंबी करण्यासाठी लघु उद्योगाची उभारणी करणार आहेत असं ते म्हणतात जाहीरनाम्यात. तर मला त्यांना एकच विचारायचं आहे की धीरजभाई पाटील पाच वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होते दहा वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे, तर त्यांनी कुठला तालुक्यात किंवा जिल्ह्यात एखादा लघु उद्योग आणलाय का, का त्याचं एखादं वक्तव्य तरी कुठल्या व्यासपीठावर केलंय का, हे हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या जाहीरनाम्यात म्हणत आहेत की तीन हजार आपण महिलांना देऊन, पण आज तीन महिने झालं महिलांना महायुती सरकार दीड हजार रुपये लाडली बहीण योजनेअंतर्गत देत आहे, त्याच्यासाठी ते कोर्टात जात आहेत. त्याच्यावर ते काय म्हणत आहेत की तिजोरीत पैसा नाही राज्याच्या, मग हेरी कुठून तीन हजार रुपयाची तरबेज केली आहे किंवा तरतूद केलेली आहे हे मला त्यांनी सांगावं. दुसरा एक विषय आहे पत्रकार बांधवांसाठी माझा की ते तुळजापूर शहरामध्ये जे आमचं श्री क्षेत्र तुळजापूरमध्ये पुजाऱ्यांसाठी हिताचे निर्णय घेतले जातील असं ते म्हणतात, महत्वाचं शहरांसाठी आहे. तालुक्याचा तर विषय सोडून द्या, कुठल्या व्यासपीठावर त्यांचं कुठं सामाजिक, कुठलं आधुनिक, अत्याधुनिक किंवा भूतकाळातलं कुठलंही कार्य आजपर्यंत कुणाला दिसून आलेलं नाही. आणि ते काय म्हणतात, ते एका विशिष्ट समाजाचे अध्यक्ष होते. आमच्या तुळजापूर शहरात पाळीकर समाज आहे, भोपे समाज आहे, उपाध्याय समाज आहे व सेवेदारी समाज आहे. असे चार समाज मिळून आम्ही आई भवानीची सेवा, भक्तांची सेवा सर्वांनी मिळून गुन्ह्या गोविंदानं करतो. परंतु ते त्यांनी तेल ओतण्याचा आज तगायत परंपरा आहे आमच्या तुळजापूरची की पाळीकर समाजाला त्यांनी अन्यायकारक वागणूक वागणूक दिलेली होती. आणि त्या वागणुकीचा विषय आहे की ते स्वतः भोपे समाजाचे म्हणजे आमच्यातलाच भाग आहे, तेही आमचेच आहेत, पण त्यांचे अध्यक्ष होते आणि ते कसं शहरवासियांना लाभ देतील किंवा न्याय देतील पुजारी क्षेत्रांना, व्यापारी क्षेत्रांना, असं मला वाटत नाही. कारण ते विशिष्ट समाजाचे आणि त्यांनी वेळोवेळी पाळीकर समाज असेल, उपाध्याय समाज असेल, सेवेकरी समाज असेल किंवा तुळजापूर शहरवासी दर्शनाला जातात सणावाराला, दिवाळी असेल, पाडवा असेल किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत, त्या सणाला तुळजाभवानी मंदिरात जे तुळजापूरचं ग्रामदैवत आहे, मग आमचंही असेल शहरवासींचंही. मी चार दिवसापूर्वीच बोललो की त्यांना वेगळं गेट निर्माण करणार आहे. त्यांना त्यांच्या बायकांना, पोरींना डायरेक्ट दर्शन चोवीस तास, असे एक दिवस नाही, दोन दिवस नाही. आणि तिसरा गोष्ट, तुळजापूरचं टॅक्स जो पुजाऱ्यांमार्फत लादला जातो आमच्यावरती, भक्तांवरती किंवा आमच्यावरती, तो टॅक्स डिस्क्वालिफाय करायचा निर्णय परवाच दिवशी राणादादांनी घेतलेला आहे, मी सांगितल्याप्रमाणे. पण मित्रांनो, जो व्यक्ती शहराचं त्याला काय भविष्य माहीत नाही, भूतकाळ माहीत नाही ना, कुठलं विधायक कार्य कधी आयुष्यात केलं नाही आणि आम्ही लोकांनी कधी त्यांचा उंबरठा पाहिलेला नाही, असा व्यक्ती जर तुळजापूरच्या शहरांच्या पुजाऱ्यांच्या बद्दल जर कार्य करा करण्याचं बोलत असेल, ते हास्य नाही, घृणास्पद कार्य असं मला वाटतंय. आणि त्याच्यावर तर त्यांनी कदापि बोलू नये. आणि आम्ही राणादादा निवडून येतील न येतील किंवा आल्यानंतर पंचेचाळीस दिवसात जर मी जे चार आठ दिवसापूर्वी दादांना साकडे घातलेत की आमच्या शहरवासियांसाठी, सेवेदारांसाठी, बायका पोरां लेकरांसाठी स्वतंत्र गेट किंवा डायरेक्ट दर्शनाची व्यवस्था नाही केली तर मी स्वतः आंदोलन करणार आहे त्यासाठी, शहरवासियांसाठी. आता काही लोक आमचे तिकडं आहेत, तिकडे इकडं आहेत, त्याबद्दल मला काही कुणावर बोलायचं नाही. पण काही विद्वान तुळजापुरातले म्हणतात की शहरातला उमेदवार आहे, एज्युकेशन आहे, वकील साहेब आहेत, ते जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, पण तालुक्याला आणि शहराला धीरज पाटील जर वीस एक दहा पंधरा किलोमीटरच्या पलीकडे जर कोण गेलं आणि धीरज पाटील कोण आहे जर म्हणलं तरी कुणाला हे ते ओळखू येणार नाहीत आणि माहीत पण नाही. फक्त काय केलेलं आहे लाईफमध्ये त्यांनी, ते जन्माला चाललेले चांदी सोन्याचे चमचे घेऊन, त्याच्यामुळं त्यांचे काँग्रेसचे संबंध आहेत. प्रत्येक राजकीय नेता काँग्रेसचा असेल किंवा कुठल्याही पक्षात त्यांच्या घरी जातो, कारण तुळजापुरात फक्त त्या घराण्यानेच विकास केलेला आहे. मला माहित आहे, माझ्या लहानपणापासून दोनच बिल्डिंग भवानी रोडला होत्या, त्यावेळेस त्यांना समाजाची त्यांची आठवण आलेली नाही किंवा आमच्या पुजाऱ्यांची आठवण आली नाही किंवा व्यापाऱ्यांची आठवण आलेली नाही. आणि ते त्या घरात जात असत, खापे घालत असेल, दर्शन घालत असेल, मग त्यामुळे त्यांचा हुद्दा उंचवलेला आहे. ते तिकीटही कसं आणलं, काय आणलं हे तुम्हालाच माहीत आहे किंवा सगळ्या गावाला, तालुक्याला माहीत आहे. एका विशिष्ट ज्यांना आयुष्याचे चाळीस वर्ष राजकारणात काँग्रेससाठी घातले त्या व्यक्तीवर अन्याय करून काय केलं त्यांचा तो अंतर्गत विषय मी नाही बोलणार, पण मला एकच सांगायचं आहे तुळजापूरवासियांना, तालुकावासियांना की हा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या सगळं गौडबंगाल आहे. कारण त्यांनी एकही विधायक हे जेवढे सतरा अठरा पॉईंट आहेत त्यांचे, नाही तेहतीस आहेत. तुळजापूर शहरात गोशाळा उभारीन असं म्हणतात. हे विजन हे फक्त भाजप हिंदू संघटनेचं आहे. आता काँग्रेस, तुम्हाला राज्यात वाटलं का की गोशाळा काँग्रेसच्या एखाद्या नेत्याने उभारलेली? ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेतात, संविधानावर हल्ला करतात, मुस्लिम आमच्या पाठीमागं असं म्हणतात, पण असं काही नाही. आम्ही जरी वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या धर्माचे असलो तर आम्हाला एकच म्हणायचं आहे की जसं तुम्ही आपली आई बहीण असेल, आत्या असेल, मुलगी असेल, एखादं स्थळ बघताना तिचं मुलगा बघत असताना मुलगा ज्यावेळेस बघायला जातो त्याचा सातबार बघतो, त्याचं सॅलरी शीट बघतो, सॅलरी तेवढी आहे का, खोटं बोलतेत का, आणि योग तो निर्व्यसनी आहे का व्यसनी आहे हे पाहतो सर्वजण मिळून, म्हणजे सगळ्या नातेवाईकाला चर्चा करतो. त्याचप्रमाणे मला म्हणायचंय तुळजापूर शहरवासियांना आणि तालुकांना तालुकेवासियांना.